आज परभणी शहरामध्ये इथं जी घटना काही दिवसांपूर्वी घडली, ज्याच्यामध्ये सामान्य लोकांवर जो प्रशासनाने अन्याय केला आणि तो अन्याय होत असताना दुर्दैवी त्याच्यामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता जो गरीब कुटुंबातला होता, वकील होण्याचं स्वप्न मनामध्ये ठेवलं होतं, असे सोमनाथराव सूर्यवंशी यांचा दुर्दैवी मृत्यू दोन दिवसापूर्वी झाला. आज त्यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी काय या शहरामध्ये घडलं हे सर्व सामाजिक कार्यकर्त्यांकडनं समजून घेण्यासाठी व प्रशासनाशी भेट घेऊन प्रशासनाकडनं काय गोष्टी घडल्या यासुद्धा समजून आम्ही सर्वांनी घेतल्या. तसंच लोकनेते कैलासवासी वाकोडे साहेब काल ते आपल्याला सोडून गेले. त्यांचं कार्य हे समाजासाठी व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा सामान्य लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी व सर्व समाजामध्ये एक बंधुभावाची भूमिका असावी यासाठी अनेक वर्ष ज्यांनी प्रयत्न केले यांच्या कुटुंबाला व आज त्यांचा संध्याकाळी अंत्यसंस्कार हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे आणि आज इथं असणारे जे सर्व पत्रकार बांधव या भागातले आहेत, ज्यांनी सुद्धा पत्रकार म्हणून योग्य अशी भूमिका गेल्या काही दिवसांमध्ये इथं घेतली आणि आज इथं माझ्याबरोबर पत्रकार परिषद घेण्यासाठी श्री भगवानराव भाऊ आहे, महाराष्ट्र उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग, संतोष भाऊ बोबडे, अजय भाऊ गव्हाणे, रितेश भाऊ काळे असतील, डॉक्टर अनिलजी कांबळे असतील, तसंच इथं उपस्थित असणारे रमाकांत भाऊ असतील व काँग्रेसचे नेते. इथं आल्यानंतर जेव्हा मी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला भेटलो, त्यांचे बंधू व त्यांच्या आईंशी चर्चा केली, त्यांचं साफ साफ असं म्हणणं आहे की सरकारी व्यवस्थेने सोमनाथ सूर्यवंशीचा खून केलाय, हत्या केलेली आहे.
सोमनाथ वकिली करणारे एक सामाजिक कार्यकर्ते, ज्या दिवशी इथे एक दुर्दैवी घटना घडली ज्याच्यामध्ये संविधानाची विटंबना एका मनोरुग्णालय केली, तिथं सर्व सामाजिक कार्यकर्ते एकत्रित येऊन सामान्य लोकांनी सुद्धा मोठं शांततेचं आंदोलन तिथं उभं केलं होतं. त्याच्यामध्ये सोमनाथ सुद्धा होता. वडारी समाजाच्या कुटुंबातून येतो. त्यांचे पालक दगड फोडून कसं तरी त्यांनी त्यांचं कुटुंब जगवलं होतं आणि त्याच्यात तो आता वकील होणार होता. तो सुद्धा त्या आंदोलनामध्ये शांततेच्या आंदोलनामध्ये सहभाग घेत होता. आणि मग याच्यातच जेव्हा आंदोलन झालं त्यानंतर काही लोकांनी, आता ती लोकं अचानक कुठून आली, चेहरा झाकलेला होता, ज्या पद्धतीने बीड शहरामध्ये काही महिन्यांपूर्वी वर्षापूर्वी एक दंगल घडली होती ज्याच्यामध्ये सामान्य लोकांचं आणि तिथं असणाऱ्या स्थानिक लोकांचं काही घेणं देणं नव्हतं. काही लोक कुठून तरी आली आणि अचानक तिथं दंगल घडवली गेली. एक वाद पेटवण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं झाला अशी चर्चा सुरू झाली. तशीच काहीतरी घटना इथं सुद्धा झाली ज्याच्यामध्ये इथं असणारे सामान्य लोक, इथं असणारे आंबेडकर चळवळीतले लोक हे त्याच्यामध्ये कुठेही सहभाग घेत नव्हते, पण काही लोक येऊन इथं जाळपोळ केली, ती दगडफेक केली, दुकानं फोडली, काचा फोडल्या आणि याच्यातच एक वेगळं वातावरण परभणी शहरामध्ये करण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं तिथं झाला. आणि तो जसा प्रयत्न झाला त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस कोमिंग ऑपरेशन हे पोलीस प्रशासनाकडनं केलं गेलं. याच्यामध्ये सामान्य लोकांना उचललं गेलं, महिलांना मारलं गेलं. याच्यातच सोमनाथला जेव्हा उचललं गेलं तेव्हा पोलीस कोठडीत नेलं गेलं. पोलिसांनी खरं तर एखाद्या व्यक्तीला पोलीस कोठडीमध्ये घेतल्यानंतर घरच्यांना सांगावं लागतं की असा असा तुमचा नातेवाईक आमच्याकडे आहे, पण तसं कुठेही काही सांगितलं गेलं नाही. तिथं पोलिसांनी त्याची मा हानमार केली, फार बेदम मारलं गेलं आणि दुर्दैव त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तो कसा झाला, का झाला याच्यापेक्षा लोकांचा प्रश्न असा आहे की तुम्ही आत घेतल्यानंतर त्याला मारायचं काय कारण होतं. आणि मग नंतर काल परवा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर हे सिद्ध झालं की त्याला खूप मोठ्या प्रमाणात मारलं गेलं होतं, बेदम मारलं होतं आणि मग त्याच्यातच कदाचित त्याचा तो मृत्यू झाला असेल. त्यामुळे सोमनाथला न्याय मिळावं असे इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची, नागरिकांची, सर्व पक्षांची मागणी आहे, त्याच्या कुटुंबाची सुद्धा मागणी आहे. ज्या पोलीस प्रशासनाने कुठलेही नियम न पाळता तिथं याच्यावर आणि अनेक लोकांवर जे काही बेदम मारहाण केली अशा पोलीस प्रशासनावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
त्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे अशी सोमनाथच्या कुटुंबाची मागणी आहे आणि बऱ्याच काही त्याच्यामध्ये मागण्या आहेत. याच्यातच तिथं वात्सल्यताई नावाची एक महिला हॉस्पिटलमध्ये काम करते आणि मग जेव्हा कोमिंग ऑपरेशन केलं गेलं तेव्हा ही महिला फक्त असाच प्रयत्न करत होते की ज्या पद्धतीने महिलांना घराबाहेर काढलं जात होतं, घरात जाऊन मारलं जात होतं, हे कुठेतरी मोबाईलवर यावं, त्यामुळे व्हिडिओ काढत होते. आणि हे जेव्हा पोलीस प्रशासनाला कळालं तेव्हा त्यांना केसाले धरलं गेलं, त्यांना मारलं, बेदम मारलं, अमानवीय पद्धतीने मारलं, खोलीत नेलं गेलं. तिथं सुद्धा पुरुष पुरुष पोलीस कॉन्स्टेबलनी त्यांना मारलं. त्यानंतर काही महिला अधिकारी होत्या तिथे. पण मग आमचा प्रश्न असा आहे की महिलेला पुरुषांनी कसं पकडलं, हात कसा लावला? कारण का महिला पोलीस अधिकारी असतील नाही तर कॉन्स्टेबल असतील तर त्यांनाच तो अधिकार असतो. हे असताना सुद्धा महिलांवर तिथं पुरुष पुरुष कॉन्स्टेबलनी कसा मारहाण केली असा आमचा तिथं प्रश्न. त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? त्यांनी अजून एफ आय आर केलेली नाही. वात्सल्यताईंनी त्या नक्कीच त्या बाबतीत पुढाकार घेतील आणि कारवाई करतील, एफ आय आर करतील, पण त्या लोकांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे. एकशे चव्वेचाळीस कलम या शहरावर जेव्हा असतं तेव्हा कलेक्टरला पूर्णपणे अधिकार असतात. कलेक्टर हा चेअरमन असतो, पण कोमिंग ऑपरेशन केलं जातंय हे कदाचित कलेक्टरना सुद्धा माहीत नव्हतं असं कुठेतरी आम्हाला कळतंय. मग पोलीस प्रशासनाला आदेश कुठून आले? कुणी त्यांना सांगितलं की कोमिंग ऑपरेशन करायचंय? कुणी त्यांना सांगितलं की लाठीचार्ज करायचा आहे? कुणी त्यांना सांगितलं की ज्यांना दिसेल त्याला तुम्ही घ्या आणि त्यांच्यावर हानमार करा? कारण का वाकोडे साहेब असतील, भगवानराव असतील, इतरही सर्व जे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी होते, नेते होते, त्यांनी प्रशासनाला सहकार्य केलं होतं. त्यांनी जसं शांतता कशी आपल्याला ठेवता येईल यासाठी प्रयत्न केले होते. आणि मग याच्यातच मग हे जे घडलं ते कोणालाही पटणारं नव्हतं. त्यामुळे याच्यावर जे कुठले पोलीस अधिकारी जबाबदार असतील या बाबतीत कुठंतरी सरकारने आणि तिथं प्रशासनाने लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करण्याची जरूरत आहे. कैलासवासी वाकोडे साहेबांचं कार्य इतकं मोठं होतं, त्यांनाच प्रमुख कल्प्रेट नाही तर प्रमुख आरोपी त्याच्यामध्ये तिथं केलं गेलं. त्यांच्यावर दबाव इतका वाढला होता, कारण का एकतर समाजाला शांत करायचं होतं, वातावरण सलोख्याचं असावं, शांततेचं असावं यासाठी ते प्रयत्न करत होते. आणि त्याच्यातच त्यांच्यावर म्हणजे कलेक्टर साहेबांवर ते बसून तिथं सगळं नियोजन करत होते, ते कुठेही जाळपोळीत नव्हते. आणि याच्यातच वाकोडे साहेबांवर तिथं कारवाई झाली, तिथं त्यांच्यावर कलम टाकले गेले आणि प्रमुख आरोपी म्हणून त्यांना तिथं दाखवलं गेलं. या सगळ्या प्रेशरमध्ये दुर्दैवी त्यांच्यामध्ये त्यांना हृदय विकाराचा झटका आला, हार्ट अटॅक आला आणि त्याच्यात ते मृत्युमुखी पडले, ते आपल्याला सोडून गेले. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाची सुद्धा एक व्यक्तिगत या बाबतीतली मागणी आहे. आमचं एकच म्हणणं आहे की आता इथून आम्ही मसाजोग बीडला तिथं जाणार आहोत. म्हणजे तिथं आरोपींना पकडलं जात नाही, मास्टर माइंडला पकडलं जात नाही आणि इथं सामान्य लोकांना मात्र लाठीचार्ज केला जातो. म्हणजे हा विरोधाभास आहे. म्हणजे एका बाजूला सामान्य लोकांना घरातून बाहेर काढून फार जेलमध्ये टाकलं जातं, जेलमध्ये मारलं जातं आणि दुसऱ्या बाजूला एक सामाजिक कार्यकर्ता, एक सरपंच जो बौद्ध समाजाच्या वॉचमॅन म्हणून काम करणाऱ्या लोकांवर जो अन्याय झाला त्यांच्या बाजूने तिथं भूमिका घेण्यासाठी गेल्यानंतर त्याच्यावर नंतर जी का ज्या पद्धतीने कारवाई झाली, पोलीस प्रशासन प्रमुख आरोपींना पकडत नाही, त्यामुळे तिथं वेगळा नाही. म्हणजे ज्याच्याकडे सत्ता आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे ताकद आहे, ज्याच्याकडे काहीतरी राजकीय वजन आहे, यांना मात्र वेगळं ठेवलं जातं आणि सामान्य कार्यकर्त्यांना मात्र त्या ठिकाणी अन्याय केला जातो. अशी कुठेतरी भूमिका प्रशासनाकडनं घेतली जाते असं आम्हाला वाटतं. याच्यात आम्ही होम मिनिस्टर साहेबांना विनंती करतो की ज्या ज्या लोकांनी प्रशासनात राहून सामान्य लोकांवर अन्याय केला त्याच्यावर कारवाई ही शंभर टक्के त्या ठिकाणी झालीच पाहिजे. त्या बाबतीत अधिवेशनामध्ये सुद्धा आमचे नेते तिथे मुद्दे मांडतायत. उद्या परवा जाऊन आम्ही सुद्धा तिथं बोलणारच आहोत, पण फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे आणि ते देत असताना पोलीस प्रशासन असं का वागलं, त्यांना अधिकार कुणी दिला, कुणी लाठीचार्ज करण्यासाठी तिथं सांगितलं, का ते केलं, का तिथं सूर्यवंशींचा मृत्यू तिथं झाला, का महिलांवर तिथं हल्ला केला गेला, का लाठीचार्ज केला गेला, असे अनेक प्रश्न त्याचे उत्तर हे सरकारकडनं दिलेच गेले पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि ही सगळ्या गोष्टी बघण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. इथं पत्रकारांनी सुद्धा योग्य अशी भूमिका घेतली. या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचं आणि इथं असणाऱ्या नागरिकांचं प्रामाणिक मत आहे की शांतता या शहरामध्ये राहिली पाहिजे, पण ती शांतता राहत असताना सामान्य लोकांवर, सामाजिक कार्यकर्त्यांवर कुठेही अन्याय झाला नाही पाहिजे आणि ज्या लोकांनी खऱ्या अर्थाने इथं अन्याय केला अशांवर तिथं कारवाई ही झालीच पाहिजे, ते प्रशासनाचे असले तरी. आणि त्याच्याच बरोबर सूर्यवंशी कुटुंब असेल, वाकोडे साहेबांचं कुटुंब असेल आणि इतरही ज्या लोकांवर अन्याय झाला, वात्सल्यताई असेल आणि इतरही ज्या काही लोक असतील, ज्या ज्या कुटुंबावर अन्याय झाला त्या कुटुंबाला सुद्धा सरकारकडनं मदत ही केली गेली पाहिजे. ज्याच्या ज्या काही मागण्या असतील त्या समजून घेतल्या पाहिजे, पण ह्या लोकांना न्याय मिळालाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. तुम्ही समजून घ्या की जे लोक तिथं लाठीचार्ज करतात, लाठीचार्ज करणारे तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, पण महत्त्वाचं काय असतं की लाठीचार्ज करायला कुणी सांगितला, तो अधिकार त्यांना कुणी दिला, हे सुद्धा बघण्याची तिथं जरूरत आहे. त्यामुळे लाठीचार्ज करा नाही तर कोमिंग ऑपरेशन करा, ते सुद्धा कलेक्टरला माहिती नसताना हा अधिकार त्यांना कुणी दिला, कुणी तो आदेश काढला हे बघण्याची जरूरत आहे. आणि ज्या व्यक्तीने तो आदेश काढला त्याला सुद्धा विचारलं पाहिजे की हा आदेश का काढला गेला, काय कारण असं होतं. आणि हे जे काही तीस चाळीस लोक होते, पोलीस नाही पण जे असे काही मास्क घालून छड्या हातामध्ये घेऊन त्यांनी जो काही धुडगूस घातला होता दुपारच्या वेळेस, ती लोक सुद्धा कोण होती हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे.
दुसरं महत्त्वाचं पाहा.
हे बघा, एक तर पोलीस कॉन्स्टेबल जे असतात त्यांना वरून जे सांगितलं जातं त्या पद्धतीने ते वागत असतात. त्यांना आदेश कुणी दिला हे कुठेतरी बघावं लागेल. पोलीस प्रशासनाचे कपडे घालून जर कोणी धुडगूस घालत असेल तर हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे. ही गोष्ट अजूनपर्यंत कोणी मला सांगितली नव्हती, तुमच्याकडून तो इनपुट तिथं आलेला आहे. पण मुद्दा असा आहे की पोलीस प्रशासनमध्ये असणारे काही कॉन्स्टेबल जेव्हा कोमिंग ऑपरेशन करत होते तेव्हा सुद्धा ते काही रिक्षा चालकांना मारत होते. त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असणाऱ्या ज्या काही रिक्षा होत्या त्या सुद्धा तिथं कुठेतरी फोडल्या होत्या. त्यामुळे हे का केलं गेलं अशा पद्धतीने, म्हणजे पोलीस प्रशासनाचं काय काम होतं, जे काय तीस चाळीस लोक त्या सी सी टी व्हीमध्ये आले होते जे दुपारी धुडगूस घालत होते. आमचं मत आहे ज्यांनी खऱ्या अर्थाने धुडगूस घातला त्यांच्यावर कारवाई करा. आम्ही आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याचं कुठेही काही म्हणणं नाही की कोणालाही तुम्ही पडद्याआड ठेवा, पण ज्या लोकांनी अन्याय केला आहे, जे काही तोडफोड केलेली आहे त्यांच्यावर कारवाई जी काय करायची करा. पण त्यांच्यावर कारवाई करण्याच्या नावाखाली जे काही नंतर कोमिंग ऑपरेशन केलं आणि त्यात घरामध्ये जाऊन ज्या काही महिलांवर अत्याचार केले, म्हणजे लाठीचार्ज केला, नाही तर मुलींना तिथं मारलं, लहान मुलांना मारलं असं कळतंय, आणि पुरुषांना सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात मारलं गेलं, हे जे काय घडलं ते योग्य नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा अधिकार हा दिला कोणी हे आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. आणि जर तुम्ही बघितलं व्यापाऱ्यांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे, सर्व समाजाने तिथं सहकार्य केलेलं आहे, पण अशा पद्धतीने कोणाच्या तरी घरात जाऊन मारणं हे योग्य नाही, हे आपल्या लोकशाहीला पटणारं नाही.
महाविकास आघाडीचे दोन्ही खासदार परभणीतले संजय जाधव आणि फौजिया खान यांनी आरोप केला होता की परभणीमध्ये ज्या दिवशी संविधानाची विटंबना झाली त्या दिवशी इथं बांगलादेशच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला आणि त्यानंतर हे प्रकार झाला. काय वाटतं तुम्हाला? आज तुम्ही फिरलात, सर्वांशी चर्चा केली, प्रशासनाशी गेली, काय वाटतं एकूण या सगळ्या घटनेबद्दल?
हे बघा, एकच मी इथं म्हणेल की एकतर खासदार दोन्ही असतील आणि आमदार सुद्धा आपल्या या शहराचे, ते सुद्धा या सगळ्या परिस्थितीला लक्ष ठेवून आहेत. लोकांना जिथं कुठं सहकार्य लागतंय तिथं ते सहकार्य करण्याची भूमिका तिथे करत आहेत. पण माझं व्यक्तिगत मत आहे की हे जे काही मोर्चे निघाले दोन्ही, त्या मोर्चेमध्ये असणारे जे सामान्य लोक होते त्यांचं काही घेणं देणं नाही हे जाळपोळीचं. तिथं काही ठराविक लोक जी आली, जी काही वीस पंचवीस तीस लोक होते जे मुद्दामून तिथं आणली गेली होती का आली होती, ज्याचे मास्क घालून होते त्यांनी तिथं जाळपोळ केली, दगडफेक केली, मग कुठंतरी एक वेगळं वातावरण करण्याचा प्रयत्न होता का, त्याच्यामध्ये दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होता का, हे चाळीस लोक आली कुठून हा प्रश्न आमच्या सगळ्यांचा तिथं आहे. आणि त्याच्याच बरोबर बीडमध्ये जे घडलं ते असंच घडलं होतं. तिकडं सुद्धा एक वेगळं वातावरण, दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला होता.
भाड्यावर अशी लोकं आणली होती ज्यांनी जाळपोळ तिथं केली, त्यांचं परत काहीच झालं नाही. आमचं मत होतं त्यावेळेस सुद्धा ही लोकं कोण हे तुम्ही तिथं शोधा, त्यावेळेस सुद्धा पोलिसांनी शोधलं नाही.
नाही, माझा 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 प्रश्न संविधान विटंबनेच्या संदर्भातला होता की संविधानाची विटंबना ज्या दिवशी झाली त्या दिवशी इथं मोर्चा होता आणि त्या मोर्चाच्या नंतर हे प्रकार घडला असं दोन्ही खासदारांनी आरोप केला होता. तर तुम्ही इथं बघितल्यानंतर काय वाटतं की ही घटना कोणी केली असेल?
नाही, मला माझं व्यक्तिगत मत असं आहे लोकांशी चर्चा केल्यानंतर की दोन्ही जे काही समाज असतील नाही तर दोन्ही जे काही आंदोलनं झा झाली असतील त्याच्यामध्ये सहभाग घेणारे जे सामान्य लोक आहेत त्यांचा आणि जाळपोळ करण्याचा काही घेणं देणं तिथं नाही आहे. जे आम्हाला जे लोकांनी सांगितलेलं आहे, कुणीतरी मुद्दामून बाहेरून काही लोकं आणली होती, नाहीतर ती आली होती आणि त्यांनी या परभणी शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण व्हावं, समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा एक प्रयत्न कुठेतरी अप्रत्यक्षपणे केला गेला आहे का, अशी शंका इथं असणाऱ्या लोकांना तिथं वाटते, असं माझं तिथं मत आहे. त्यामुळे दोन्ही जे जे काही तिथं निदर्शनं झाली त्याच्यात असणाऱ्या लोकांचं याच्याशी काही घेणं देणं नसावं, पण बाहेरून मुद्दामून काही लोकांना आणलं गेलं नाही तर ते आले आणि एक वेगळं वातावरण परभणीमध्ये निर्माण व्हावं यासाठी ठराविक लोकांनी प्रयत्न केला असावा, असं कुठेतरी आता शंका लोकांना वाटायला लागलेली आहे.
तुम्ही म्हटले की एकशे चौवेचाळीस असताना जिल्हाधिकाऱ्यांना लाठीचार्जची नेमकी माहिती नव्हती, मग गृहमंत्री नाही कोणावर कोणाकडे तुमचा नेमका रोष आहे की कोणी आदेश दिला असेल?
बघा, एक तर मंत्री महोदय जे आहेत ते आता अधिवेशनामध्ये आहेत, त्यांच्याकडनं फोन आला असेल नसेल हे मला माहीत नाही, कदाचित तो आलाही नसेल. विषय असा आहे की इथं असणाऱ्या प्रशासनाने ज्या पद्धतीने आदेश दिला, नाहीतर तिथे स्वतः हातामध्ये लाठी घेऊन तिथं जे काही लाठीचार्ज केला गेला, एवढं धाडस आणि हा अधिकार तुम्हाला दिला कोणी? एक तर पोलीस प्रशासनाला वरून फोन आल्याशिवाय असं वागणूक द्यायचं कुठेही त्यांना अधिकार नसतो. तो अधिकार वरून न दिला गेला असताना पोलिसांनी स्वतःच्या हिमतीवर असा हा निर्णय का घेतला असा आमचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी द्यावं.
घटना घडून सात दिवस झाले, विटंबनाची विटंबनेची घटना आणि त्यानंतर दगडफेकीची घटना, मात्र सरकारकडून अद्याप एस आय टी किंवा स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमची घोषणा करण्यात आली नाही. सरकार संवेदनशील आहे असं वाटतं का रोहितजी तुम्हाला?
मला ते कळत नाही, तुम्ही एस आय टीच्या नादी सगळे का लागता? अशा अनेक एस आय टी झालेल्या आहेत ज्याच्यामध्ये काहीच कुठं पुढं झालेलं नाही, फक्त अधिवेशनामध्ये मुद्दे मांडले जातात, मग उत्तर सरकारकडनं दिलं जातं की एस आय टी आम्ही फॉर्म करतो, पण त्याच्यात काहीच पुढं झा होत नाही. आपण सगळ्यांनी तिथं बघितलेलं आहे. आता जेव्हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायचा होता त्यावेळेस सुद्धा तिथं अशीच एस आय टी फॉर्म केली. अजून एस आय टीचा तिथं रिपोर्ट आलाय का? त्याच्याचबरोबर कोकणामध्ये एका पत्रकाराचा मृत्यू झाला, तिथं त्याला मारलं गेलं, वाईट पद्धतीने मारलं गेलं, त्याच्यावर एस आय टी फॉर्म झाली, त्याचं काय झालं? सुशांत सिंगचा जे काही एस आय टी झाली त्याचा काही निकाल तिथं लागला. त्यामुळे एस आय टी फॉर्म व्हावी आणि त्यातून काही निघेल हे काही नाही. एस आय टी फक्त कुठेतरी एक कारण द्यायचं की आम्ही काहीतरी करतोय आणि तो विषय त्याच्यावर पडदा टाकायचा, एवढंच कुठेतरी प्रकार आहे. माझं असं मन स्पष्ट मत आहे की कुठला तरी एक असा अधिकारी, म्हणजे बीडमध्ये सुद्धा ही मागणी आम्ही केली होती आणि इथं सुद्धा आम्ही हीच मागणी केलेली, ज्याचा एक रेप्युटेशन असेल की एकदम क्लीन, म्हणजे कुठेही त्याला डाग लागलेला नसणारा एक माजी अधिकारी, त्याला ती जबाबदारी द्यावी आणि ह्याच्यात नाही तर ज्युडिशियल एन्क्वायरी याच्या बाबतीत व्हावी, मगच दूध का दूध आणि पाणी का पाणी आपल्याला कळेल. कारण का आज शेतकरी, कष्टकरी, युवा, बेरोजगार असे अनेक प्रश्न, महिला सुरक्षेचे विषय आहेत, पण असे एक वेगळं काहीतरी वातावरण काही जण मुद्दामून करतात का काय असं कुठेतरी आता शंका वाटायला लागली, ज्याच्यामध्ये सर्वच लोक कुठेतरी या विषयामध्ये गुंतून पडतात आणि त्याच्यावर गरिबावर अन्याय होतो आणि खरे मुद्दे आणि खरे प्रश्न बाजूला राहतात आणि याच्यामध्ये सुद्धा सामान्य लोकांना कुठेच न्याय मिळत नाही. त्यामुळे एस आय टी निर्माण करून न्याय मिळेल असं मला तरी त्या ठिकाणी वाटत नाही.
काही जणांनी, काही नेत्यांनी असाही आरोप केला की ईव्हीएमचा जो विषय सुरू आहे सध्याच्याला, त्याच्यावर जे प्रोटेस्ट चालू आहे, तर त्याचं त्याच्याकडून लक्ष हटवण्यासाठी असे प्रकार केले जात आहेत.
नाही बघा, खरं काय घडलं, कसं घडलं, याच्या मागे कोण काय हे आपल्याला शोधावं लागेल, बघावं लागेल आणि त्यासाठीच कुठेतरी निपक्ष निष्पक्ष अशी एन्क्वायरी या बाबतीत होण्याची जरूरत आहे आणि एस आय टीच्या मधून ते होईल असं मला वाटत नाही. ज्युडिशियल एन्क्वायरी जर होत असेल तर मग आपण त्या गोष्टीचं स्वागत केलं पाहिजे, पण अशा घटना घडू नये यासाठी सुद्धा दक्षता तिथं घेतली पाहिजे. पण परभणीमध्ये असणाऱ्या सर्व नागरिकांचं मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो की सर्व एक सर्वजण एकत्रित आले, सगळे समाज एकत्रित आले आणि कुठंतरी ह्याला एक फार वेगळं हिंसक वळण मिळू शकत होतं. सर्व समाजाच्या लोकांनी एक निर्णय घेतला, सामाजिक कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की शांतता तिथं राहिली पाहिजे. पण ह्या सगळ्यांचं मत आहे की आम्ही शांतता तिथे ठेवली असली तरी गरिबावर, सामान्य लोकांवर जो अन्याय झाला त्या लोकांना आणि त्या कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे अशी भूमिका सगळ्यांची आहे आणि त्या पद्धतीनेच पत्रकारांनी सुद्धा खूप महत्त्वाचा रोल याच्यामध्ये प्ले केलेला आहे. त्यामुळे तुम्हालाही मी विनंती करतो की जोपर्यंत गरिबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण लिहित राहावा आणि आम्ही सर्वजण सुद्धा अधिवेशनामध्ये आणि योग्य असा गोष्टींचा वापर करून सरकारबरोबर या बाबतीतली चर्चा तिथं करत राहू आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर आम्ही आहोत, कुटुंबाबरोबर आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो.
या हा जो प्रकार झाला, या अनेकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. या पोलिसांच्या विरोधात काही कारवाईची मागणी करणार आहात का? आणि जो नुकसान नुकसान झालेलं आहे या नुकसानीच्या संदर्भात आपण अधिवेशनात.
एक तर कलेक्टर साहेबांशी आमचं बोलणं झालेलं आहे. ज्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना लवकरात लवकर तिथं मदत मिळाली पाहिजे. त्याच्याचबरोबर ज्या लोकांवर अन्याय झाला, जसं सूर्यवंशी असतील, वात्सल्याताई असतील, इतरही सर्व जे काही लोकनेते वाकोडे साहेब असतील, त्यांचं कुटुंब असेल, यांना तर न्याय पहिला मिळालाच पाहिजे. त्याच्याचबरोबर पोलिसांकडनं जे काही तिथं तोडफोड केली गेली, रिक्षा असेल आणि बऱ्याच काही गोष्टींची, तर तिथंसुद्धा पोलिसांवर कारवाई होणं फार महत्त्वाचं आहे. महिलांना ज्या पुरुष कॉन्स्टेबलनी हात लावलं, केस ओढली, त्यांच्यावर लाठीचार्ज केला, अशांवर सुद्धा कारवाई करण्याची जरूरत आहे. जर अशा पद्धतीने तुमच्याकडे वर्दी आहे, तुमच्याकडे युनिफॉर्म आहे, म्हणून त्या युनिफॉर्मचा वापर तुम्ही कसाही जर करणार असाल, हे पूर्वीचं काय पोलीस मला असे होते असं मला वाटत नाही. ही नवीन स्टाईल आता कुठेतरी आली आहे आणि त्याचा दुरुपयोग हा प्रशासनाकडनं केला जातोय असं आमचं सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे जे जे कोणी जबाबदार पोलीस अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई वरपासून खालपर्यंत ही झालीच पाहिजे असं लोकांची मागणी आणि आमची सुद्धा आहे.
अ, ही हा जो जो काही प्रकार झाला, हा प्रकार हाताळताना प्रशासन सपशेल फेल ठरला असा तुमचा आरोप आहे. परंतु अ, सकाळी सुरू झालेला प्रकार दुपारपर्यंत तसाच चालू होता. काय वाटतं, सरकार व- कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतंय का? अ, काही अशा यंत्रणा आहेत सरकार पुरस्कृत या हा प्रकार वाढवण्यासाठी?
दादा, मी तुम्हाला हे सांगतो, आता त्या मागे कोण आहे, काय कसं आहे हे नाही. आपलं सरकार असलं असतं तर आम्ही सगळंच शोधून काढलं असतं. पण बीडमध्ये हेच गोष्ट घडली. काही ठराविक लोक हे आणली गेली, नाही तर आली होती, त्यांनी धुडगूस घातला. पोलीस प्रशासन सुद्धा बघण्याचं काम करत होतं, नुसतं बघत होतं, मागे मागे चालत होतं. तशीच दुर्दैवी घटना परभणीमध्ये सुद्धा घडली.
पॅटर्न एकच आहे.
जेव्हा ही चाळ जाळपोळ होत होती, तोडफोड होत होती, तेव्हा पोलीस प्रशासन मागे मागे फक्त चालत होतं, बघण्याची भूमिका त्यांनी घेतली. म्हणजे बीडमध्ये जे काय घडलं, परभणीमध्ये जे घडलं, याच्यामध्ये नक्कीच समानता कुठंतरी आहे. आणि नंतर मग पोलीस प्रशासनाने तिथं ॲक्टिव्हनेस दाखवलं आणि ॲक्टिव्हनेस दुर्दैवी दाखवत असताना सामान्य लोकांवर मात्र अन्याय मोठ्या प्रमाणात तिथं झाला. आणि अशीच गोष्ट बघत असताना म्हणजे एका बाजूला सामान्य लोकांना अन्याय न्याय मिळत नाही, सामान्य लोकांना कोथळीत घेतलं जातं, त्यांना तिथं हाणमार केली जाते. दुसऱ्या बाजूला बीडला जी घटना आता घडलेली देशमुखांची, त्या बाबतीत मात्र जो ताकदवान गुन्हेगार व्यक्ती आहे तो मात्र मोकाट तिथं हे आहे. म्हणजे या सरकारच्या काळामध्ये ज्यांच्याकडे सत्ता आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे दम आहे, असे लोक मात्र गुन्हा करून सुद्धा बाहेर फिरतात आणि सामान्य लोकांना मात्र त्याच्यामध्ये अन्याय केला जातो. अशी कुठेतरी भूमिका प्रशासनाने घेतली जाते असं वाटतं.
म्हणजे सरकार पुरस्कृत आहे असं म्हणणं आहे का तुमचं या?
तर बघा, आज आता या सरकारच्या बद्दल काही बोलणं योग्य ठरणार नाही, कारण का सरकार अजून स्थापनच झालेलं नाही. मुख्यमंत्री आहेत, सगळे मंत्री आहेत, पण कोणाला कुठलं खातं दिलंय हे मंत्र्यांना सुद्धा तिथं माहीत नाही. त्यामुळे याच्यात मला असं वाटतं की सरकार याच्या पाठीमागे असेल असं आत्ता बोलणं योग्य ठरणार नाही. पण प्रशासनाने स्वतःच्या लेवलवर चुकीचे निर्णय घेऊन एक वेगळ्या प्रकारचं वातावरण इथं करण्याचा प्रयत्न तिथं केला गेला आहे. पण ही जी काही चाळीस पन्नास लोक आहेत जे मास्क घालून धुडगूस घालणारे, ती मात्र कुठेतरी एका विशिष्ट विचाराचे असू शकतात, ज्याच्यामध्ये सराईत तर आहेतच, विशिष्ट विचाराचे सुद्धा, ज्यांनी बीडमध्ये सुद्धा दोन समाजामध्ये वाद निर्माण केला, परभणीमध्ये सुद्धा त्याच प्रकारे प्रयत्न हा केला गेला असं आमचं स्पष्ट मन मत झालेलं आहे.
परभणीची.
झालेली असावी आणि मी बीड आल्यावर केस तुम्ही
माझं एकच मत आहे की संविधानावर विश्वास असणारे आम्ही सर्वजण आहोत. या देशामध्ये असा कुठलाही व्यक्ती नाही ज्याचा संविधानावर विश्वास नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत. पण अधिकार देत असताना नाहीतर आपण जेव्हा संविधान योग्य पद्धतीने त्या संविधानाचा अभ्यास जेव्हा करतो त्याच्यामध्ये जातीवाद कुठंच दिसत नाही, त्याच्यामध्ये धर्मवाद दिसत नाही. सगळ्यांना समान वागणूक मिळणं हे अतिशय महत्त्वाचं आहे असं कुठंतरी आम्हाला त्याच्यातून दिसतं आणि हेच आम्ही संविधानाच्या माध्यमातून आपण शिकलेलो आहोत. एखाद्या पत्रकार परिषदेमध्ये नाहीतर एखाद्या भाषणाच्या माध्यमातून जर आपण कुठंतरी वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य तिथं करत आहोत, त्याचं प्रत्यक्ष अप्रत्यक्षमध्ये कुठेतरी एक वाद दोन समाजामध्ये निर्माण करण्याचा जर प्रयत्न कुणी करत असेल तर मला असं वाटतं की त्यांना संविधानच समजलेलं नाही. आम्ही संविधानावर विश्वास ठेवणारी माणसं आहोत. कुठल्याही प्रकारे जातीवाद, धर्मवाद या देशामध्ये राहू नये यासाठी आम्ही तिथं प्रयत्न करत आहोत. सामान्य लोकांना न्याय मिळणं ही भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. जर एखादी व्यक्ती वेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषद घेऊन वेगळ्या दिशेने जर या विषयाला नाही तर या सामाजिक विषयाला जर राजकीय रंग देत असेल तर तो त्यांचा विषय आहे, हे लोकांना पटणारं नाही.